नमस्कार, आज आपण आलो आहोत पिंपळखुटा, तालुका पातूर, जिल्हा अकोला. शेतकऱ्याचं नाव
नारायण रेवसकर.
नाव सांगा तुमचं.
नारायण सीताराम रेवसकर.
हां, यांनी आपली जे केळी आहे बी किसानची इथं लागवड केलेली आहे पाच बाय पाच बाय सातमध्ये झिगझॅगमध्ये, कोणत्याही झाडाच्या जवळ झाड नाही. बोरूसुद्धा लावलेला आहे, पण बोरू थोडा लेट लावलेला आहे. तर जे लावल्यानंतर जे दुसऱ्या दिवशी जे ड्रेंचिंग करायची असते गोबरची, तर ते यांनी इथं बनवलेली आहे. तर आपण यात काय काय टाकलं फक्त सांगा.
यामध्ये शेण टाकलं ऐंशी किलो.
नाही, प्रमाण नाही, फक्त घटक कोणते टाकले ते सांगा.
शेण, गोमूत्र आणि गूळ.
हां, गुळ. हां, ठीक आहे. जर समजा आपण याच्यामध्ये काय करू शकतो, यात आपण एक ट्रायकोडर्मासुद्धा टाकू शकतो, मेटॅलिझम टाकू शकतो, कोणतेही जीवाणू जे असतात ते आपण यात टाकू शकतो, कारण की सगळे जीवाणूचंच मिश्रण असते. आणि याचा एक उद्देश असा असते की झाड लावल्यानंतर झाड लावल्यानंतर काय हे जो हा जो क्रॅक येते इथं गारा केल्यानंतर, तर या क्रॅकमुळे असं होते की अंदरून जे वाफ येते त्यामुळे खालचे पानं आपले जळू शकतात. पण आता दोन दिवस याची लागवड झाली, किती दिवस झाली लागवड करून?
दोन दिवस.
दोन दिवस.
हां, दोन दिवस लागवड, पण कोणत्याही पाण्याचं अजून काही असं जळालेलं नाही, तर ते जळू नाही म्हणून आपण काय करतो, इथं गोबरची ड्रेंचिंग करतो. आणि हे ड्रेंचिंग केली की हे क्रॅक त्यांना बुजून जातात आणि इथं जीवाणू चांगल्या प्रकारे डेव्हलप होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो बोरू लावला आहे ना, हा झाडापासून एक फूट दक्षिण आणि पश्चिम असा असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की जे ड्रिपरचं जे पाणी आहे, तर हे ड्रिपरचं पाणी याच्या खोळाजवळ पळायला नको. तिसरी गोष्ट एक अशी की जर आपण आता जर लावत असू आणि आपल्या जर बोरूची हाईट नसेल तर आपण तात्पुरते याले पेपरचे क्रॉप कवरसुद्धा लावू शकतो. दुसरी गोष्ट अधिक त्यामध्ये आपण अशी ॲड करू शकतो की हे जे रोप जे आपण लावत आहे तर याची ड्रेंचिंग वेळोवेळी झाली पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जर स्प्रे आपण करत असलो तर एकोणीस एकोणीस सिलिकॉन असे जर घटक आपण यावर स्प्रे करताना घेतले, ते पण संध्याकाळच्या वेळेस, दिवसा शक्यतो सकाळच्या वेळेस स्प्रे कोणता घ्यायचा नाही, कारण की स्कॉन्चिंगमुळे पानं तुमचे जळू शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे ड्रिपचं जे पाणी पडते ना, तर हे पाणी झाडाच्या जवळ पडायला नको, त्यासाठी थोडीशी ड्रिप दूर जर ठेवली तर ठीक राहील. आणि उन्हाळ्यामध्ये शक्यतो जे आपण पाणी देत असतो तर ते पाणी आपण रातच्या वेळेस किंवा संध्याकाळनंतर किंवा दुपारनंतरच द्या, की जेणेकरून झाडांना गरम पाणी लागणार नाही. अशा प्रकारे जर केलं तर चांगल्या प्रकारे आपण झाड हे वाढू शकतो. आणि जर आपण लगेच लावायचे असेल तर क्रॉप कव्हर जरूर लावा, म्हणजे जेणेकरून बोरूची हाईट आपल्याला एक फुटाची होईल. आणि जे आता लावत असेल जर एक फुटाची जर बोरूची हाईट असली तर झाडं बिनधास्त कधी लावले चालते. आणि दोन झाडाच्या मध्ये जसा इथं मका लावलेला आहे, पाहू शकतो आपण, हा मका लावलेला आहे, हे दोन झाडे लावले, चार झाडं जरी लावले तरी चालते. यांनी हे लावले इथं आणि इथं पण लावले, इथं काही गरज नव्हती. सेंटरला दोन डायरेक्ट दोन झाडं इकडे आणि दोन झाडं इकडे असे जर लावले तरी चालते, दोन केळीच्या झाडाच्या मधामध्ये.
मध.
जर काही माहिती लागली तर माझ्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता, अठ्ठ्याऐंशी एक पंच्याऐंशी एकशे अठ्ठ्याऐंशी अडतीस दोनशे बावीस. धन्यवाद.